Shivani's किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाले भात. बघू शकता, छान असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. तर आपण आता याची रेसिपी पाहूया. आपण मसाले भात बनवण्यासाठी इथे काय काय साहित्य घेतलं आहे ते आधी पाहूया. त्यासाठी मी इथे एक बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, तसेच मिरची आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. इथे कोथिंबीर, फ्लॉवर, एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे. हे सोयाबीन आपण छान असं गॅसवरती 2 मिनिट 5 मिनटं ठेवून छान असं शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता, याचे 2 काप होत आहेत. किंवा तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हे पाण्यामध्ये अर्धा तास वगैरे भिजत ठेवू शकता. पण इथे मोठी एक वाटी शेतकरी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो मसाले भात बनवण्यासाठी इंद्रायणीच तांदूळ वापरावा, म्हणजे भात छान असा चिकट होतो व त्याचा वासही अगदी सुवासिक येतो. बघू शकता, हा शेतकरी इंद्रायणी तांदूळ आहे. आपण इथे जिरे वापरणार आहोत, मोहरी वापरणार आहोत, त्याचबरोबर हळद वापरणार आहोत. तसेच आपण इथे मीठ घेतलेलं आहे, कांदा लसूण मसाला, तसेच इथे बिर्याणी मसाला घेतलेला आहे. पाहू शकता, सोयाबीन मी याचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत व छान असं हे पिळलेलं आहे, म्हणजे ह्यामधील पाणी सगळं बाहेर बघा, आपल्या मसाले भाताची ही पूर्वतयारी झालेली आहे. तर चला आपण आता हे बनवायची रेसिपी बघूया. आपण इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर छान असा गरम करून घेऊया. आपला कुकर आता चांगला गरम झालेला आहे. तर आता आपण यामध्ये सर्वप्रथम 2 पळी तेल घालून घेऊया. इथे मी 2 पळी तेल घालणार आहे. तेल छान असं गरम करून घेऊया आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. बघू शकता, मोहरी छान अशी तडतडत आहे. घालणार आहोत. जिरेही छान असे फुलून द्यायचे, त्याचा छान असा वास आपल्या भाताला येतो. आता आपण यामध्ये कांदा घालूया. कांदा छान असा भाजून द्यायचा. बघू शकता, आपलं तेल छान असं तापलेलं आहे, त्यामुळे कांदा छान असा भाजला जातो. बघू शकता, छान असा कांदा आपण परतून घेऊया. आपला कांदा छान असा भाजलेला आहे. आता आपण यामध्ये मिरची आणि लसूणची केलेली पेस्ट घालणार आहोत. बघू शकता, छान असं आपण हे हलवून घेऊया एकसारखं. छान असं मिरची आणि कांदा आपण भाजून घेऊया. छान असं आपली मिरची आणि कांदा भाजलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया. छान असं हे एकसारखं आता परतून घेऊया. छान असं आपलं कांदा टोमॅटो छान असं टोमॅटो भाजण्यासाठी आपण इथे 1 चमचा मीठ घेतलेला आहे. मी मोठी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. किती बनवताय त्यानुसार तुम्ही मिठाचं प्रमाण ठरवा. बघू शकता छान असा आपला मसाला भाजत आहे. आता आपण यामध्ये फ्लॉवर घालूया. आपण यामध्ये आता फ्लॉवर घातलेला आहे. छान असा फ्लॉवर एकसारखा परतून घेऊया. आता आपण याचमध्ये हा 1 वाटी बटाटा घालणार आहोत, एक चिरलेला बटाटा. बघू शकता आता छान असं हे परतून घेऊया. हा आपण 5 मिनिटं छान असं हे सगळं साहित्य घातलेल्या भाज्या भाजून देऊया. बघू शकता छान अशा भाज्या भाजलेल्या आहेत. आता आपण यामध्ये 1 चमचा हळद घालणार आहोत. आधी हळद छान अशी मिक्स करून घेऊया. मध्ये कांदा लसूण मसाला घालूया. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण कांदा लसूण मसाला मला आवडतो भातामध्ये. मला लाल भात असा आवडतो, त्यामुळे आम्ही कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. बघू शकता छान असं एकसारखं परतून घेऊया. आता आपण यामध्ये घेतलेला बिर्याणी मसाला घालूया. हा 2 चमचे बिर्याणी मसाला मी येथे घेतलेला आहे. बघू शकता आता छान असं आपण हे परतून घेऊया. आता आपण यामध्ये भिजवलेले सोयाबीन घालणार आहोत. सोयाबीनचे छान असे बारीक काप करून घेतलेले आहेत. आता सोयाबीन छान असं आपण एकसारखं परतूया. मसाले भातामध्ये ज्या भाज्या आपण टाकणार आहोत त्या भाज्या बघू शकता छान अशा शिजलेल्या आहेत, शिजतात छान अशा. आता आपण यामध्ये सर्वप्रथम थोडीशी कोथिंबीर घालूया, जी आपण इथे चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीने छान असा वास येतो.
बघू शकता कोथिंबिरी आपण नंतरही वरून घालणार आहोत, पण या भाज्यांनाही कोथिंबीरीचा छान असा वास लागावा म्हणून आपण हे मसाले छान असे बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये तांदूळ छान असे स्वच्छ धुवून घेऊया. 2-3 पाण्याने तांदूळ छान असे स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. नंतरच आपण भातामध्ये तांदूळ टाकणार आहोत. काय होतं, तांदळाला औषधं वगैरे लावलेली असतात, त्यामुळे छान असं आपण हे साफ करून घेऊया. मी छान असा 2-3 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर चला आपण आता त्या भाज्यांमध्ये हा तांदूळ घालूया. भाज्यांमध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ घालूया. सगळा तांदूळ मी घालून घेते. मी सगळा तांदूळ इथे टाकलेला आहे. आता मी छान असं हे परतून घेते. मी छान असा तांदूळ या भाज्यांमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकता आपण हे 2 मिनिटं असंच भाजून देऊया. तुमच्याकडे जर हिरवा वाटाणा असेल तर तुम्ही घालू शकता, माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी इथे वापरलेला नाही आहे. तर आता आपण छान असं हे भाजून घेऊया. आता यामध्ये मी 1 तांब्या पाणी घालणार आहे. तुम्ही तांदूळ कोणता वापरताय त्यावरती तुम्ही पाणी किती वापरायचं हे ठरवू शकता. मी इथे इंद्रायणी वापरलेला आहे, त्यामुळे मी इथे 1 तांब्या पाणी घालत आहे. तुम्ही जर दुसरा कोणता तांदूळ वापरणार असाल तर त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर चला आपण आता छान अशी ह्या भाताला उकळी काढून घेऊया. आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये मसाले भात हा लग्नात आवर्जून असतो. लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात म्हणायलाही हरकत नाही. खूप छान असा हा मसाले भात असतो व याला जास्त काहीच साहित्य लागत नाही. तुम्ही जर ह्या भाज्या तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही फक्त यामध्ये बटाटा घातला तरी चालेल, छान लागतो. आपल्या मसाले भाताचा कलर बघू शकता, वास तर खूप छान दरवळत आहे. एखादा पदार्थ वासावरूनच कळतो की तो कसा बनणार आहे. छान असा आपला मसाले भात आता तयार होणार आहे. छान अशी उकळी काढू. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हा मसाले भात कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये बनवल्यावर हा मसाले भात अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. शक्यतो हा भात कुकरमध्येच बनवा. पातेल्यामध्ये कसा खूप वेळ लागतो आणि पाण्याचा अंदाज पुरेसा येत नाही व भात कधी जास्त गिजगा व कधी जास्तच मोकळा होण्याची शक्यता असते. व इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते टीप की तुम्ही इथे भात बनवताना शक्यतो इंद्रायणी तांदूळच वापरा, कारण की मसाले भात खायचा म्हटलं की तो थोडा चिकट हवाच. पुलाव वगैरे खायचा असेल तर मग तुम्ही तो मोठा सुट्टा तांदूळ वापरू शकता, पण आपण इथे मसाले भात बनवणार आहोत त्यामुळे इंद्रायणीच वापरावा.
तुम्ही नक्कीच हा मसाले भात बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा तुम्हाला हा मसाले भात कसा वाटला व तुम्ही बनवल्यावर तुमच्या घरातले तुम्हाला काय म्हटले हेही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व तुम्हाला माझ्या चॅनलवरती पुढील कोणती रेसिपी बघायला आवडेल हेही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. भाताला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण एकदा हा भात संपूर्ण हलवून घेऊया, म्हणजे खाली चिकटला वगैरे असेल तर निघून जाईल. आता आपण याला झाकण लावूया आणि कुकरला अगदी 3 शिट्ट्या काढूया कमी गॅसवरतीच, म्हणजे आपला छान असा मसाले भात तयार होईल. कुकरला झाकण लावलेलं आहे. आता बघू शकता अजून हवा बसलेली नाही आहे. आपण छान अशा 3 शिट्ट्या काढून घेऊया. आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी कुकर गार व्हायची वाट बघते. बघू शकता छान असा आपला वाफाळलेला खिचडी भात आता तयार झालेला आहे. इथे इंद्रायणी तांदूळ वापरल्यामुळे भात छान असा चिकट झालेला आहे. लहान मुलांनाही हा भात खूप आवडतो. तर आपला मसाले भात आता तयार झालेला आहे. बघू शकता छान असा गरमागरम आपला मसाले भात आता तयार झालेला आहे. खूप छान असा याचा घमघमाट पसरलेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.